SG महानगर पालिका जी बँक आहे, कॉर्पोरेशन बँक, या बँकेच्या संदर्भात इलेक्शन चालू आहे किंवा 1 जूनला त्याचा हे आहे, इलेक्शनची मतदानाची डेट आहे. आपण अनेक मान्यवरांकडे गेलो, परंतु सर्वसामान्य आपण म्हणतो सभासद आपल्या या तांबे साहेबांबरोबर आहे आणि असेच एक फळ विक्रेते आपल्याबरोबर आहेत की पिंगळे साहेब, काय सांगाल की या ठिकाणी निवडणुकाची धुरा या ठिकाणी चालू आहे, तांबे साहेब स्वतः उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, तर तुम्ही या मतदारांना काय आवाहन कराल?
आता आम्ही 30 वर्षापासून सभासद आहे महानगर बँकेत. तर आपल्याला कारभार व्यवस्थित झाला पाहिजे, सर्व काही ठीक झालं पाहिजे. आपले तांबे शेठ उमेदवार आहे, चांगले आहेत, सर्वांशी त्यांचा परिचय आहे, सर्वांना त्यांचा कारभार माहिती आहे, त्यांची निशाणी रिक्षा आहे. आपण सहकार्य करायचं रिक्षावरती मतदान करून आपला कारभार व्यवस्थित झाला पाहिजे, थोडा आपला फायदा आहे त्याच्याबद्दल.
तांबे साहेबांचे जे काय सहकारी पॅनल आहे, म्हणजे त्यांचे सहकारी मित्र आहेत, अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना या सहकारातला खूप मोठा अनुभव आहे, त्यांचं सामाजिक कामसुद्धा खूप मोठं आहे.
बरोबर.
तर येत्या 1 जूनला मतदारांना तुम्ही आव्हान काय कराल की मतदान करायचं आहे, परंतु त्याची टक्केवारी वाढली पाहिजे आणि भरघोस मतांनी या तांबे साहेबांना किंवा त्यांचा पॅनल आहे त्यांना विजय केलं पाहिजे, काय सांगाल या संदर्भात, काय वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये आता त्यांचे सर्व कारभार व्यवस्थित आहे आत्तापर्यंत, त्यामुळं याच्यामध्ये त्यांचा प्रसार जास्त आहे माणसामध्ये, सर्व हे सभासद त्यांना चांगल्या तऱ्हेने ओळखतात.
ठीक आहे, धन्यवाद. पर वेस्ट या ठिकाणी गायत्री स्टोर्स या दुकानाचे मालक आहे, त्यांना आपण SG महानगर बँकेच्या जे काही निवडणुकीच्या संदर्भात आपण त्यांच्याबरोबर एक संवाद साधणार आहोत. शेठजी नमस्कार, आप क्या क्या राय बताएंगे SG महानगर पालिका जो चुनाव लगा है?
नमस्कार, बोलो. क्या अपना है? हाँ, तो बोलो, हमारा दोस्त खड़ा है, हाँ, हमको उसको सपोर्ट करने का है.
आपके दोस्त है और उनका नाम और क्या चुनाव का जो चिन्ह है आपके, उनके बारे में क्या बताए?
हाँ, वो उनका नाम तो रिक्शा है, चिन्ह रिक्शा है.
चिन्ह
रिक्शे पे सपोर्ट करके सबको विजय बनाने का उसको, रिक्शा पे स्टाम्प मार के.
एच महानगर बैंक में आपके कितने साल से मेंबर है और आपको कैसा लगा?
और वो करीबन 35-40 साल से है, जुना अकाउंट हमारा तो।
अच्छा, और अभी जो बदल चल रहा है, आपको जो कैंडिडेट है वो जो अच्छे है, आपको उन लोगों को सपोर्ट करेंगे तांबे साहब?
तांबे साहब को पहले से हम तो उनको ही कर रहे हैं।
ओके ओके, ठीक आहे. जरा दिया. निवडणूक लागलेली आहे. आपण तळागाळातील प्रत्येक सर्व सभासदांच्या काही भावना आहेत त्या आपण जाणून घेत आहोत. या ठिकाणी भाजीपाला विक्रेते किंवा एक सर्वसामान्य सभासद आहेत, त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, काय सांगाल एच जी महानगर ची जी काही निवडणूक लागलेली आहे बँकेची, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता ही जी निवडणूक आहे 1 तारखेला, तर त्याच्यामध्ये श्रीमती सुमन गुलाबराव शेळके हे जे काही पॅनल आहे, हे पॅनल अत्यंत विश्वासू वाटते आम्हाला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पॅनलमध्ये आमच्या घाटकोपर विभागाचे नंदकुमार तांबे एक चांगले व्यक्ती असून आणि चांगले सोशल वर्कर येते आणि ते त्या पॅनलमध्ये म्हणून त्यांना निवडून द्यायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करा आणि ते येणारच अशी मी आणि आमच्याकडून सर्व जेवढे सभासद आहेत तेवढे हे पॅनल निश्चितच निवडून देतील, त्यात तीळ मात्र शंका नाही.
1 जूनला या ठिकाणी इलेक्शन आहे, चिन्ह आहे रिक्षा, तर मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल, इतर मतदारांना काय आवाहन कराल?
हां, आम्ही हे सांगणार का हे पॅनल विश्वसनीय वाटतंय आणि रिक्षासमोर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमत निवडून द्या अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
ठीक आहे, या ठिकाणी सर्वसामान्य सभासद आहे, त्यांनी सुद्धा अतिशय या तळमळीने भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. धन्यवाद.
Okay sir.